नमस्कार, मी seema पाटील, sugran seema या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. मंडळी, आज आपण करणार आहोत आलू पराठा आणि गुजराती खिचडी. आपला देश cricket वेडा आहे हे सगळ्या जगाला माहिती आहे. क्रिकेटर्स आपले आयडल आहेत, आपलं परम दैवत आहे. त्यामुळे क्रिकेटर्सचं लाईफस्टाईल, त्यांचं राहणं, त्यांचं खाणं, त्यांच्या सवयी या याविषयी आपल्याला खूप उत्सुकता असते. म्हणूनच आज आपल्या दोन आवडत्या क्रिकेटर्सची आवडती डिश करणार आहोत. Hardik पंड्याची गुजराती खिचडी करणार आहोत आणि virat कोहलीचा आलू पराठा करणार आहोत. सुरुवात करूया. प्रथम आपण गुजराती खिचडी करायला घेऊया. तर खिचडीसाठी मी या वाटीने मेजर केलेत. अर्धा वाटी मी हे तांदूळ घेतलेत, पाव वाटी मी सालवाली मुगाची डाळ घेतली आहे आणि पाव वाटी मी तुरीची वा डाळ घेतली आहे. हे मी पंधरा वीस मिनटं भिजवून ठेवून इकडे आणलेली आहे. हिंग, हळद, मीठ आणि खिचडीसाठी आपण शेंगदाणे वापरणार आहोत, मटार वापरणार आहोत, हे कढीपत्ता आहे, गाजर आहे, कोथिंबीर बरीचशी वापरणार आहोत, टोमॅटो, कांदा आणि फोडणीचं सामान वापरणार आहोत. सुरुवात करूया. खिचडी करण्यासाठी मी कुकरमध्ये पाच वाट्या पाणी उकळत ठेवणार आहे. आपलं अर्ध वाटी तांदूळ आणि अर्धी वाटी दोन डाळ मिळून एक वाटी झालेलं आहे, म्हणून त्याचे पाच पट पाणी ठेवायचं आहे. म्हणून मोजून आपण पाच वाट्या कुकरमध्ये घालूया. आता याला उकळी येऊ दे आणि मग आपण आपले जे जिन्नस आहे ते टाकणार, पदार्थ टाकणार आहोत. कुकरमधलं पाणी आपल्याला उकळत आलेलं आहे. तर आता आपण जे मिश्रण घेतलेलं आहे तांदूळ आणि दोन डाळींचं, ते घालूया त्याच्यामध्ये. याच्यामध्ये आता मटार घालूया, शेंगदाणे, तुम्हाला आवडतील त्या भाज्या तुम्ही घेऊ शकता. मी या घेतल्यात भाज्या आणि हे गाजर घेतले. हे सगळं मी पाव पाव वाटी घेतलेलं आहे. पाव चमचा मी हिंग टाकते आणि अर्धा चमचा हळद टाकते, अर्धा चमचा मीठ घालते. नंतर आपण फोडणी घालणार आहोत त्याला, तेव्हा चवीनुसार आपण मीठ घालणार आहोत, पण अंदाजाने मी अर्धा चमचा तर मीठ टाकते आहे आणि एक चमचा मी तूप टाकते. हे ढवळून आता आपण मध्यम आचेवरती एक दहा मिनटं ठेवणार आहोत आणि ही खिचडी शिजेपर्यंत आपण पराठ्याचं पीठ मळून घेऊया. कुकर आपला होतोय तोपर्यंत आपण पराठ्याचं पीठ मळून घेऊया. मी हे दोन वाट्या पीठ घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण थोडंसं मीठ घालूया, चवीला, आणि थोडंसं तेल घालूया आणि मध्यम आपण मळून घ्यायचं आहे. एकदम पातळ नाही करायचं आणि एकदम कडक पण नाही, मध्यम पीठ मळून घ्यायचं आहे आपण. पराठ्याचं पीठ आपलं मळून झालेलं आहे. असं मध्यम मळायचं आहे पीठ. आता ते झाकून एक पाच मिनटं बाजूला ठेवूया आणि पराठ्याचं आपण भाजी करायला घेऊया. पराठ्याची भाजी करायला सुरुवात करूया आपण. कढईखाली गॅस लावलेला आहे. कढई गरम झाल्यानंतर एक दोन तीन चमचे मी तेल घालते. कढीपत्त्याची पानं घालते थोडी, हिंग घालूया पाव चमचा, हळद अर्धा चमचा घालते आणि हे दोन चमचा मी मिरची दोन दोन तीन मिरच्या, तिखट तुमच्या आवडीप्रमाणे घ्या, दोन तीन मिरच्या, लसूण सात आठ लसणाच्या पाकळ्या आणि थोडंसं आलं, ह्याचं वाटणही आहे. आपलं आता कुकर झालेलं आहे. मी कुकर घालवते आणि थंड करत ठेवते. मीठ टाकून घेऊया लगेच. आपण मीठ तिखट वगैरेचं प्रमाण थोडं जास्त ठेवायचं, हळद पण थोडी जास्त घालायची, कारण आपला पराठा आहे वरती आपल्याला पिठाचं कव कवर येतं, त्यामुळे थोडं हे जास्तीत जास्तच घालायचं. अर्धा चमचा मी धणा पावडर टाकते, अर्धा चमचा मी जिरा पावडर टाकते आणि आमचूर घेतले तो पण मी अर्धा चमचा टाकते. आता जे बटाटे मी मी चार बटाटे घेतले होते आणि ते उकडून घेतलेले, वाफवून घेतलेले आहेत आणि त्याचे बारीक बारीक असे तुकडे केलेले आहेत. आता हे बटाटे टाकूया आपण. मध्यम आकाराचे चार बटाटे घेतले होते मी. पाव चमचा मी याच्यामध्ये आपण आमचूर टाकलेली आहे म्हणून मी पाव चमचा साखर घालते त्याच्यामध्ये आणि थोडंसं लिंब पिळूया. पाव लिंब घेतले मी ते आणि ते पिळणार याच्यामध्ये भाजीमध्ये. आपला पराठा फुटायला नको म्हणून आपण जे सारण केले किंवा भाजी म्हणता येईल याला, त्याचं पावभाजीचं आपण कसं एकजीव करण्यासाठी मॅशर वापरतो ना, तसं याने मॅश करून घेऊया हे सारण, म्हणजे आपला पराठा फुटणार नाही. सारण आपलं आता झालेलं आहे, त्याच्यावरती फक्त कोथिंबीर घालते मी. बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया आपण वरती आणि परत मिक्स करून घेऊया.
सारण आपलं झालेलं आहे, आता मी गॅस घालवते आणि थंड झाल्यानंतर आपण त्याचे पराठे करणार आहोत. कुकर आता आपला थोडं थंड झालेला आहे. मी त्याचं कव झाकण काढलेलं आहे. अशी पातळ अशी होते ही खिचडी. आता आपण त्या खिचडीचा मसाला करून घेणार आहोत. खिचडी बाजूला ठेवूया ही आणि मसाला करण्यासाठी पुन्हा कढई ठेवूया गॅसवर. गॅस चालू करते. मसाला करण्यासाठी आधी पहिल्यांदा तेल घालूया आपण. तीन चमचे तेल घेतलेलं आहे मी. तेल गरम झालं की आपण राई जिरं घालणार आहोत. तेल गरम झालं आहे, राई घालते मी. राई छान तडतडू दे, मग आपण जिरं घालूया. जिरं घालूया. जिरं जरा फुलू दे. हिंग घालूया पण पुन्हा फोडणीला पाव चमचा आणि पाव चमचा हळद पण टाकूया. मीठ घालूया जरासं आणि एक चमचा मी हे आलं लसूणची पेस्ट घालते त्याच्यामध्ये. एक पाच सहा पानं कढीपत्त्याची घालते. गॅस मध्यम ठेवूया. आता कांदा घालूया. एक मध्यम आकाराचा मी कांदा घेतला आणि तो बारीक चॉप करून घेतलेला आहे. आपण मीठ घात आधी घातल्यामुळे आपला कांदा पटकन शिजेल. कांदा जरा असा लालसर झाला की टोमॅटो घालूया. टोमॅटो घालूया. आता कांदा लाल झालेला आपला छान मऊ झालेला आहे. पाव चमचा साखर घालते मी. आणि आता सगळे मसाले, कोरडे मसाले घालूया. धणा पावडर घालते अर्धा चमचा, जिरा पावडर अर्धा चमचा घालते आणि आमचूर पाव चमचा घालते आहे मी याच्यामध्ये. मसाला शिजण्यासाठी मी थोडं त्याच्यामध्ये पाणी घालते आणि गॅस जरा वाढवूया आपण आता. सर्वात शेवटी अर्धा चमचा मी गरम मसाला घालते आणि लाल तिखट अर्धा चमचा घालते. तिखट तुमच्या आवडीनुसार तुम्ही घालू शकता. मसाला आपला झालेला आहे. आता मी गॅस घालवते आहे आणि ही जी खिचडी झालेली आहे त्याच्यामध्ये आपण हा मसाला घालणार आहोत. कुकरचं झाकण काढूया आणि हा तयार केलेला मसाला आहे तो आपण आता या खिचडीमध्ये मिक्स करूया.
आणि हा छान घोटून घोटून घेऊया खिचडीमध्ये. खिचडी आपली तयार झालेली आहे. आता त्याच्यामध्ये आपण कोथिंबीर घालूया बारीक चिरलेली. खिचडी आपली खाण्यासाठी तयार आहे. थोडी झाकून ठेवूया आणि सर्व करूया. आता आपण पराठे करायला घेऊया. पराठे करायला सुरुवात करूया आपण. मी गॅसवरती तवा तापत ठेवलेला आहे. आता हे पीठ आहे त्याचा गोळा करून घेऊया आणि त्याची वाटी करूया आपण. सेंटरला जाड ठेवायचं आणि कडेला असं पातळ करून ठेवायचं. ह्याचा पण मी असा गोळा करून ठेवला आहे. लहान मोठा तुम्हाला कसा हवा जसा पराठा त्याप्रमाणे गोळा घ्यायचा. आणि गोळा हा सारणाचा गोळा असा आतमध्ये दाबत दाबत बंद करून टाकायचं पीठ आणि असं मधून दाबायचं, म्हणजे आपलं जे सारण आहे ते सगळ्या बाजूनी व्यवस्थित पसरलं जातं. आता हा पराठा आपण लाटून घेऊया. थोडंसं पीठ खाली घेऊया कारण चिटकायला नको म्हणून. आणि लाटायला सुरुवात करूया. फिरवत फिरवत पराठा लाटायचा, नाहीतर मग खाली चिटकेल तो. पराठा एकदम पातळ नाही करत मी, जरा मध्यम आकाराचा ठेवते आहे. पराठा लाटून झालेला आहे. आता मी तो तव्यावर टाकते. पराठा लाटून झालेला आहे. आता आपण तो तव्यावर टाकूया. बाजूने तेल सोडूया. आता पराठा आपला छान फुगला, रंग पण पराठ्याला आपला छान आलेला आहे. आता सगळ्या बाजूने शेकून पराठा छान भाजून घ्यायचा. आणखीन एक पराठा मी तुम्हाला दाखवते भाजायचा कसा ते. आपला दुसरा पराठा पण छान गुबगुबीत झालेला आहे, फुगून असा गुबगुबीत झालेला आहे बघा. फुललाय पण चांगला, फुगला पण चांगला आहे आणि गुबगुबीत झालेला आहे. रंग पण सुरेख आलेला आहे एकदम त्याला. असे सगळे पराठे मी करून घेते आता.
आपले गरमागरम पराठे आणि गुजराती खिचडी दोन्ही तयार आहेत. म्हणजेच Hardik पंड्याची गुजराती खिचडी तयार आहे आणि virat कोहलीची परा पराठे आलू पराठे तयार आहेत. सोबत लोणचं आहे, दही आहे आणि पापडसुद्धा आहे. रेसिपी आवडली असेल तर शेअर अँड लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुढच्या शनिवारी पुन्हा भेटूया, तोपर्यंत नमस्कार.